Hello friends, welcome to our channel. Friends, आपल्याकडे ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासंबंधी कायदा आहे, परंतु त्यातील तरतुदी सर्वांना माहिती नाही. त्यामुळे वरिष्ठ नागरिकांना बऱ्याचदा निरनिराळ्या संकटांचा सामना करावा लागतो, त्यांची फसवणूक होते. तर चला, आज आपण वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार वरिष्ठ नागरिकांचे काय काय अधिकार आहेत ते बघूया. चला तर आपण प्रश्नोत्तर रूपाने या कायद्याच्या महत्त्वाच्या तरतुदी जाणून घेऊया. सर्वप्रथम संपत्तीबाबतचे अधिकार बघूया. तर प्रश्न आहे, जर मुलांनी किंवा नातेवाईकांनी वरिष्ठ नागरिकांची संपत्ती आपल्या नावे करून घेतली तर काय करावे?
चांगला प्रश्न आहे. जर कोणी वरिष्ठ नागरिकाने आपली मुले किंवा नातेवाईक यांचे म्हणणे ऐकून आपली संपत्ती त्यांच्या नावे शर्तीवर लिहून दिली की मुले अगर नातेवाईक त्यांच्या रोज लागणाऱ्या सुविधा पुरवतील, त्यांच्या गरजा पूर्ण करतील, मात्र त्यानंतर त्या मुलांनी किंवा नातेवाईकांनी त्यांना सुविधा पुरवल्या नाहीत किंवा त्यांना जीवनावश्यक गोष्टी दिल्या नाहीत किंवा त्या सर्व गरजा पूर्ण करण्यास नकार दिला, तर कायद्याने असे मानले जाईल की वरिष्ठ नागरिकास फसवून किंवा त्याच्यावर दबाव आणून अथवा धमकी देऊन किंवा अनुचित प्रभाव टाकून मुले किंवा नातेवाईकांनी संपत्ती आपल्या नावावर करून घेतली होती.
ओके, नेक्स्ट प्रश्न आहे, ती संपत्ती वरिष्ठ नागरिकास परत मिळेल का?
हो, जर त्याची इच्छा असेल तर संपत्तीवर लागलेल्या मुलाचे किंवा नातेवाईकाचे नाव काढून टाकले जाईल.
ओके, जर वरिष्ठ नागरिकास कुठल्याही मिळकतीमधून पोटगी मिळवण्याचा अधिकार असेल व ती मिळकत दुसऱ्या कुणाच्या नावे करून दिली तर काय होईल?
चांगला प्रश्न आहे. ज्या व्यक्तीस ती मिळकत मिळालेली आहे त्या व्यक्तीकडून सदर वरिष्ठ नागरिकास पोटगी मिळण्याचा संपूर्ण अधिकार आहे. मात्र असं तेव्हाच घडेल जेव्हा मिळकत मिळणाऱ्यास याची माहिती असेल की ज्या संपत्तीमधून पोटगी दिली जाणार होती ती संपत्ती त्याच्यावर कृपा करून त्याला दिली गेलेली आहे. परंतु ज्याला संपत्ती मिळाली त्याने रक्कम देऊन संपत्ती घेतली असेल व घेणाऱ्याला जर हे माहिती नसेल की सदरू संपत्तीमधून पोटगीचा अधिकार होता व आहे, तर त्या वरिष्ठ नागरिकास संपत्ती घेणाऱ्याकडून पोटगी मिळण्याचा अधिकार नसेल.
ओके, जर उपलब्ध अधिकाराचा वापर करण्यास वरिष्ठ नागरिक सक्षम नसेल व तो अधिकार त्यांना लागू करायचा असेल तर तो कशा प्रकारे लागू करता येईल?
अशा परिस्थितीत वरिष्ठ नागरिक कायद्यानुसार एखादी संघटना त्याच्या वतीने कार्यवाही करेल.
ओके, जर मुले किंवा नातेवाईकांनी आई-वडील अगर वरिष्ठ नागरिकांची देखभाल अगर संरक्षण करणे सोडून दिले आणि त्यांच्यापासून सुटका मिळावी म्हणून त्यांना कुठेतरी सोडून दिले, तर अशी मुले अगर नातेवाईक शिक्षेस पात्र आहेत का?
जर मुले किंवा नातेवाईकांनी आईवडील किंवा वरिष्ठ नागरिकांची देखभाल अगर संरक्षण करणे सोडून दिले किंवा त्यांच्यापासून सुटका मिळावी म्हणून त्यांना कुठेतरी सोडून दिले, तर अशा परिस्थितीत वरिष्ठ नागरिकांच्या कल्याण कायद्यानुसार 3 महिन्यापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते.
त्याबद्दल त्यांना दंड होऊ शकतो का?
हो, तुरुंगवासाची शिक्षा किंवा रक्कम रुपये 5,000 पर्यंत दंड किंवा दोन्ही पण होऊ शकतात.
हे प्रकरण कोठे चालते, म्हणजेच बेलेबल किंवा नॉन बेलेबल आहे का? त्यामध्ये जामीन मिळते का?
अशी प्रकरणे दंडाधिकाऱ्यांच्या कोर्टात चालतात आणि पोलीस अशा प्रकरणात दोषारोपपत्र दाखल करू शकतात. मात्र गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळे त्या लोकांना जामीन मिळू शकतो.
या प्रकरणाची सुनावणी अनेक वर्ष चालते का?
नाही, वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार अशा प्रकरणात दंडाधिकाऱ्यांच्या कोर्टाने कमीत कमी कालावधीत सुनावणी होऊन निर्णय देणे बंधनकारक असते.
ओके. वरिष्ठ नागरिकांचे संपत्तीची रक्षा कशी होणार आहे व त्यांचे जीवन रक्षण संबंधी काय उपाय आहेत?
हो, या वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार या कामाकरिता सरकारी अधिकारी, पोलीस आणि न्यायालयीन अधिकारी नियुक्त केले जातील. ते वरिष्ठ नागरिकांच्या कल्याणाच्या कामात कुठलाही निष्काळजीपणा जर केला तर ती प्रकरणे केला जात नाही ना, किंवा ती प्रकरणे वेळेवर हाताळली जात आहेत की नाही, निकाली काढली जात आहेत की नाही याबाबत पाहतील.
ओके फ्रेंड्स, आता आपण मेंटेनन्स बद्दलचे अधिकार पाहूया. आता प्रश्न आहे, पोटगी म्हणजे काय?
हा, वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार माता पिता आणि ज्येष्ठ नागरिकांचे अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधे तसेच वैद्यकीय उपचार व देखभाल याकरिताच्या व्यवस्थेला पोटगी म्हणतात.
ओके. वरिष्ठ नागरिक कोणाला म्हणतात?
चांगला प्रश्न आहे. 60 वर्षे किंवा अधिक वयाचे स्त्री पुरुष यांना ज्येष्ठ नागरिक म्हणून या कायद्यानुसार गणले जाते.
ओके. अपत्य म्हणून केवळ मुले गणली जातात का?
नाही, त्यामध्ये मुलगा मुलगी दोघे येतात. एवढेच नाही तर मुला मुलींची अपत्य देखील त्यात गणली जातात.
लहान मुलांकडून देखील पोटगी मागता येते का?
नाही, वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार 18 वर्षे वय अगर त्याहून अधिक वय असणाऱ्यांकडूनच पोटगी मागता येते.
ओके. आई वडील म्हणजे नेमके कोण कोण?
हा, चांगला प्रश्न आहे. आई आणि वडील हे दोघेही, ते जन्मदाते किंवा दत्तक घेणारे किंवा सावत्र देखील असू शकतात.
ओके. आई वडिलांच्या पोटगीकरिता दंडाधिकाऱ्यांकडे अर्ज करता येतो का?
हो, या नवीन कायद्यात आईवडील व ज्येष्ठ नागरिकांकरिता जलद न्याय देण्याची व्यवस्था देखील केलेली आहे.
ओके. पोटगीकरिता अर्ज कुठे आणि कसा केला जातो?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो की आपण या ज्येष्ठ नागरिक कायद्यानुसार कुठे आपण पोटगीचा अर्ज करू शकतो किंवा आपण संपत्तीचा अधिकारच्या संरक्षणाकरिता कुठे आपल्याला अर्ज करता येईल. सर्वांच्या मनातला प्रश्न असतो हा. तर या कायद्याने हा प्रश्न सोडवलेला आहे आपल्याकडे. प्रत्येक उपविभागात किंवा अनुविभागात एक किंवा अधिक पोटगी न्यायाधिकरण काम करतात, ज्याला ट्रिब्युनल म्हणतो आपण, ज्याला आपण उपविभागीय अधिकारी कार्यालय सुद्धा म्हणू शकतो, त्यांच्याकडे असा अर्ज केला जाऊ शकतो.
ओके. जर कुणी आई-वडील अगर ज्येष्ठ नागरिक समर्थ नसेल तर काय?
अशा परिस्थितीत त्याने ज्याला अधिकार दिला ती व्यक्ती अर्ज करू शकते किंवा कुठलीही संघटना सुद्धा अर्ज करू शकते किंवा पोटगी अधिनियमांची माहिती मिळाल्यावर ते स्वतः देखील कार्यवाही करू शकतात.
ओके. यामध्ये आपसात तडजोड होऊ शकते का?
हो, सदर न्यायाधिकरण तडजोड करण्यास सांगेल. तडजोड अधिकारी आपसातील संबंध टिकवण्यासाठी प्रयत्न करेल किंवा जर शांतीपूर्ण समझोता झाला तर न्यायाधिकरण त्याप्रमाणे आदेश करेल.
ओके. पोटगी न्यायाधिकरण किती मासिक हप्ता मंजूर करू शकते?
हा, वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार दरमहा 10,000 रुपयापर्यंत पोटगी मंजूर होऊ शकते.
ओके. पोटगी न्यायाधिकरण किती मासिक हप्ता मंजूर करू शकते?
दरमहा 10,000 रुपयेपर्यंत मंजूर करू शकते.
ओके. पोटगी न्यायाधिकरणाचा संपर्काचा पत्ता काय आहे?
उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात पोटगी न्यायाधिकरणाचे काम चालते आणि तिथेच आपण पोटगीकरिता अर्ज करू शकतो.
ओके. तहसील किंवा उपमुख्यालयात तसा अर्ज करता येतो का?
हो, ज्या तहसील किंवा उपमुख्यालयात SDO civil कार्यालयीन काम पाहतात त्या कार्यालयात किंवा न्यायालयात प्रस्तुतचा अर्ज केला पाहिजे.
ओके. पोटगी अर्जाकरिता वकिलांची आवश्यकता आहे का?
नाही, मात्र या कायद्यात वकील नेमणुकीस कोणतीही मनाई केलेली नाही.
ओके. म्हणजे वकिलांचे सहाय्य मिळणारच नाही का?
नाही, मिळू शकते ना. अर्जानुसार दिवाणी चौकशी, आदेश व अपील देखील होऊ शकते. त्यामुळे वकील नेमल्यास काही हरकत नाही.
मासिक भत्त्याचा आदेश रद्दबातल होऊ शकतो किंवा त्यामध्ये बदल होऊ शकतो का?
हो, वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार जर न्यायाधिकरणास समजले की खोटी माहिती देऊन आदेश मिळविलेला आहे किंवा एखाद्या गोष्टीबाबत चूक झालेले निष्पन्न झाले किंवा भत्ता मिळवणाऱ्याची परिस्थिती बदलली असेल, म्हणजे तो स्वतःचे पालनपोषण करण्यास समर्थ असेल तर, किंवा दिवाण न्यायालयाने असा कुठलाही आदेश केला असेल ज्यामुळे भत्त्याचा आदेश परत घेणे किंवा त्यामध्ये बदल करणे न्यायाधिकरण आवश्यक समजत असेल, तर अशा परिस्थितीत भत्त्याचा जो आदेश झालेला आहे तो रद्दबातल होऊ शकतो किंवा त्यामध्ये बदलही होऊ शकतो.
ओके. न्यायाधिकरणाच्या आदेशाची प्रत कशी मिळते?
हा, चांगला प्रश्न आहे, खूपच महत्त्वाचा आहे. बऱ्याच लोकांना अशी काळजी असते किंवा त्यांना प्रश्न असतो मनात की आपल्याला प्रत कशी मिळेल आपल्या आदेशाची, तर हा प्रश्न आपल्याला या कायद्यानेच सोडवलेला आहे. वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार न्यायाधिकरण भत्ता व सुनावणी दरम्यान झालेला खर्च देण्याच्या आदेशाची प्रत आईवडिलांना विना मोबदला देईल.
ओके. जर मुलगा किंवा नातेवाईकांनी पालनपोषणाची ठरवून दिलेली रक्कम जमा केली नाही तर काय करावे?
अशा परिस्थितीत न्यायाधिकरण आपले आदेशावर अंमल करण्यासाठी स्वतः फौजदारी न्यायालयाच्या अधिकाराचा वापर करेल.
ओके. ज्यावेळेस फौजदारी न्यायालयाकडून भत्त्याचा आदेश मिळू शकतो त्यावेळेस न्यायाधिकरण आदेश देऊ शकते काय आणि दोन्ही ठिकाणाहून आदेश मिळू शकतात का?
नाही, अशा परिस्थितीत दोघांपैकी कुठल्या तरी एका ठिकाणाहून भत्ता घेण्याची कार्यवाही केली जाऊ शकेल.
ओके. भत्त्याची रक्कम कधी आणि किती दिवसात मिळते?
हां, मुले किंवा नातेवाईक यांनी आदेशानंतर 30 दिवसांच्या आत रक्कम भरणे आवश्यक असेल.
ओके. रक्कम कुठे जमा करावी लागते?
हां, जेथे रक्कम देण्याचा अगर जमा करण्याच्या आदेशात लिहिलेले आहे त्या ठिकाणी किंवा त्या व्यक्तीला आपल्याला रक्कम द्यावी लागेल किंवा जमा करावी लागेल.
ओके. जर दंडाधिकारी कोर्टात भत्त्यासाठी पूर्वीपासूनच अर्ज प्रलंबित असेल तर काय करावे?
हां, जर दंडाधिकारी कोर्टात जर आधीपासूनच भत्त्यासाठी अर्ज प्रलंबित असेल तर दंडाधिकारी कोर्टातून अर्ज मागे घेऊन तो अर्ज पोटगी न्यायाधिकरणाकडे दाखल करता येईल.
भत्त्याच्या रकमेवर व्याज मिळू शकते का?
हो, तर हे तर हा फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. या वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यानुसार पोटगी भत्त्याच्या रकमेवर व्याज मिळू शकते. आदेशाची तारीख किंवा त्यानंतरच्या कुठल्याही तारखेपासून व्याज देता येते.
व्याजाचा दर किती असतो?
हां, फारच चांगला प्रश्न आहे. 5% कमीही नाही व 18% जास्त नसेल इतका व्याजाचा दर असतो.
ओके. न्यायाधिकरणाच्या आदेशावर अपील करता येते का?
हो, तर प्रत्येक जिल्ह्यात अपील न्याय प्राधिकरण अस्तित्वात आहे.
अपील किती दिवसात करता येते?
हां, न्यायाधिकरणाच्या आदेशानंतर 60 दिवसाच्या आत अपील करता येते.
मग 60 दिवसानंतर अपील ऐकले जाणार नाही का?
नाही नाही, असं कसं होईल? विलंब माफीचा अर्ज करता येईल की. उशिराबद्दलचे संयुक्तिक कारण अपील प्राधिकरणास पटल्यास विलंबाची माफी केली जाईल.
ओके. अपील दाखल केल्यानंतर देखील भत्ता द्यावाच लागेल का?
हो, अपील दाखल केलं म्हणजे भत्ता कुठे चुकेल तुम्हाला? अपिलाची सुनावणी व निकाल होईपावेतो मासिक भत्ता द्यावाच लागेल. सुनावणी दरम्यान अपील प्राधिकरण त्या संदर्भाने आदेश करेल, मात्र अपिलाचा निर्णय 1 महिन्यात द्यावा लागेल.
अपिलातील आदेशाविरुद्ध अपील करता येईल का?
नाही, या कायद्यानुसार दुसरं अपील नाही करता येणार.
आई-वडील तथा ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणासमोर स्वतः युक्तिवाद करू शकला नाही तर काय?
हा फारच चांगला प्रश्न आहे. त्याकरिता सरकारने पालनपोषण अधिकारी नियुक्त केलेले आहेत. जर अर्जदाराने मागितले तर तो अधिकारी न्यायाधिकरणासमोर अर्जानुसार युक्तिवाद करेल.
ओके, तर फ्रेंड्स, ही होती वरिष्ठ नागरिक कायद्याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.